बहुजन समाज पार्टी निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. एकूण 9 उमेदवार बसपाने निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यातील प्रभाग क्रमांक 1 तरोडामधील उमेदवारांच्या प्रचार कार्याचे उद्घाटन आज बसपाचे प्रदेशाध्यक्ष मनीष कावळे यांच्या हस्ते करण्यात आले. तरोडा प्रभागातून छाया कांबळे, माया पाटील, अनिकेत आळंदीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. बसपाचे 9च्या 9 उमेदवार विजयी होणार असा विश्वास कावळे यांनी व्यक्त केला आहे.
समाज पार्टीचा बीएसपी की क्या पहचान?
नीला झेंडा, हाथी निशान.
बीएसपी की क्या पहचान?
नीला झेंडा, हाथी निशान.
काय सांगाल भाऊ, काय रणनीती आहे?
आज नांदेड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 1च्या प्रचारार्थ इथे एक छोटेखानी बैठक बोलवलेली होती. यामध्ये आज प्रचार कार्यालयाचं ओपनिंग इथं झालेलं आहे आणि या प्रभाग क्रमांक 1 मध्ये बहुजन समाज पार्टीचे 3 उमेदवार आहेत. आमच्या छायाताई असतील, मायाताई असतील आणि अनिकेत आळंदीकर असतील, हे उमेदवार आहेत आणि अतिशय हे निष्ठावंत बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते आहेत. हे काय कुठे विकणारे किंवा मॅनेज होणारे लोक नाहीत. नांदेड महानगरपालिकेमध्ये जवळपास आपले 9 उमेदवार आहेत आणि हे 9ही उमेदवार हे आंबेडकरवादी उमेदवार आहेत आणि या नांदेडचा जो विकास आहे हा विकास नक्कीच नांदेडमध्ये आम्ही करून दाखवू आणि बेरोजगारांना रोजगार असेल किंवा महिलांना काम असेल, प्रगती असेल, सर्वांगीण प्रगती आम्ही इथं करण्याचं इथं काम करणार आहोत.